नमस्कार, माझं नाव निराशा चौधरी आहे आणि मी इथं कामासाठी येत आहे. ते एन एम सीकडून हे काम आलेलं आहे आणि ते आमच्यासाठी खूप अ, म्हणजे मदत होणार आहे. कारण आज जर आम्ही हे काम शिकलो तर पुढा पुढ्यांदा आम्ही काही करू शकू किंवा घरच्यासाठी आम्ही काही करू शकू, हे आमच्यासाठी हिंमत राहील किंवा आम्हाला जे शिकवत आहेत, जे शिकल्यापासून आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्याची कोशिश करू, ही आमच्यासाठी खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे. कारण पुरुषांसाठी तर सगळेच बाहेर कामं करू शकतात, पण एक महिला बाहेर नाही निघू शकत, म्हणून ही महिलांसाठी खूप चांगली गोष्ट आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संगीता रवींद्र देवगडे. एन एम सीनी जो हा उपक्रम चालू केला आहे अ, बायांसा बायांसाठी रोजगार म्हणून, तो अतिशय चांगला आहे आणि आम्हाला सर अ, अगदी अ, मनापासनं चांग स्टार्टिंगपासनं जे काही आहे ते अगदी सांगतात. अ, शिलाईपासनं तर स्कर्ट, शर्ट्स, पॅन्ट्स वगैरे सगळं अगदी मनापासनं सांगतात आणि आम्हाला हा आनंद होत आहे की आम्ही ब्लाऊज बरोबर आता शर्ट, पॅन्ट्स वगैरे पण शिकत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी ज्योतिमाला ओमप्रकाश बांडेगुच्चे. मी वि- कौशल्य विकास पारडी येथे शिवणकामचं प्रशिक्षण घेत आहे. प्रशिक्षण घेण्याचा एकच उद्देश आहे की स्त्रियांनी आत्मनिर्भर निर्भर झालं पाहिजे. आज अ, महागाईच्या काळात आपण फक्त घरच्या एका पुरुषावर निर्भर न राहता महिलांनी काहीतरी केलं पाहिजे, ह्या उद्देशाने आम्ही बचत गटामार्फत आमच्या मॅडमनी सांगितलं आहे की पारडीला शिवणकामचं प्र प्रशिक्षण आहे. त्या त्या मॅडमच्या माहितीनुसार मी इथे आले आणि ॲडमिशन घेतलं आहे. आणि इथे आम्हाला आता अं, सुरुवातीला बेस म्हणजे सिलाई कशी लावायची, मशीन चालवणं ह्या बेसपासून तर आता शर्ट शिवणं, पॅन्ट शिवणं, डॉक्टर्स ॲप्रॉन, स्कूल युनिफॉर्म हे सगळं शिवणकाम आम्हाला शिकवत आहे. हळूहळू आम्ही शिकून स्वतः चांगले शिवून अं, स्वतः काहीतरी करायचं म्हणून आज मी शिकत आहे. उद्या मी शिकून एका चार महिलांना शिकवू आणि माझ्यामुळे एका चार महिलांना रोजगार मिळेल, त्यातून एक ग्रुप तयार होईल आणि त्यातून एक आपण कुठला तरी बिझनेस करू, आ, याच उद्देशाने प्रशिक्षण घेण्याचं मी ठरवलं आहे. आणि आता आमचं एक सुरुवातच आहे, ते हळूहळू शिकत आहे.
मी शारदा स्वामी, अन्नपूर्णा बचत गटतर्फे मी इथं शिलाई शिकण्यासाठी आलेला आहे. हे एन एम सीकडून चांगलं आपल्यासाठी एक योजना सुरू केलेला आहे महिलांसाठी. हा महिलांसाठी खूपच चांगलं का म्हणजे काम करण्यासाठी जागा चांगलं त्यांनी आपल्याला सिलेक्ट करून दिलेलं आहे. आम्ही सगळं येऊन इथं महिला शिकत आहे. अ, शिलाई स्टार्टिंगपासून शिकवणं सुरू झालेले आहे. इथं स्टार्टिंगपासून आपल्याला आता शर्टपर्यंत शिकवलेले आहे. सर मॅडम येते, चांगल्याने शिकवतेत हे शर्ट वगैरे. आता आपल्याला हाफ पॅन्ट शिकवण्याचे सुरू केलेलं आहे. हाफ पॅन्ट पण स्टार्ट केलेलं आहे. अ, त्याच्यासाठी आम्ही एन एम सीला सगळं सामा ह्याची इथं स- काही साहित्य लागते ते पूर्णपणे त्यांनी देत आहे. त्याचा आपण एन एम सीला आभार व्यक्त करत आहे. नमस्कार.
माझं नाव सविता गुटकुळे आहे आणि जी ही मशीन आहे, ही इन्व्हेस्टिंग मश मशीन आहे. ही मशीन फास्ट काम करते आणि जिथं स- साध्या मशीनवर वीस शर्ट शिवून होतात, तरी या मशीनवर चाळीस शर्ट शिवून होतात. आणि या मशीनला स्पीड पण आहे आणि कमी पण करायची स्पीड आहे आणि लॉक लॉक पण करायची हे आहे. आणि जर हे अं, इथं लाई ह्या मशीनला लाईट पण आहे आणि ही म पायानं म्हणजे थोडंसं पुश करावे लागतं आणि हिला म्हणजे तेवढं पायाने म्हणजे जसं साधी मशीनचा वापर केला जातो तसं करावं लागत नाही, हलकंसं पायाने पुश करावं लागतं. ही मशीन खूप साधी आणि सोपी आहे आणि साध्या मशीनपेक्षा खूप चांगली आहे आणि इझी पण आहे.